आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचा वैद्यकीय अहवाल आला समोर. पुण्यात पंचवीस ते वीस मराठा आंदोलकांवर गुन्हे. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके पुण्यात मद्यप्राशन करताना आढळून आले असा आरोप करत सोमवार दिनांक तीस रोजी रात्री मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव घातला होता. त्यामुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. पोलिसांनी मध्यस्थी करून हा वाद मिटवला. दरम्यान लक्ष्मण हाके यांची ससून रुग्णालयात वैद्यकीय चाचणी केली असता प्राथमिक अहवालात त्यांनी दारू पिलेली नव्हती असा निष्कर्ष डॉक्टरांनी काढलाय. त्यानंतर आणखी खात्री करण्यासाठी लक्ष्मण हाके यांच्या रक्ताचे नमुने चाचणीसाठी वैद्यकीय प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आले. त्यांचा अहवाल येण्यासाठी आणखी एक ते दोन दिवस लागू शकतात. मात्र लक्ष्मण हाके यांच्या तक्रारीवरून कोंढवा पोलिसांनी वीस ते पंचवीस मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल केले. दुसरीकडे मराठा आंदोलकांनी मागणी करूनही पोलिसांनी लक्ष्मण हाके यांच्यावर कोणताही गुन्हा दाखल केलेला नाही. आरक्षणाच्या मुद्द्यावरून सध्या राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष सातत्यानं उफाळून येतोय. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी केली आहे, तर दुसरीकडे ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी जरांगेंच्या मागणीला विरोध केलाय. त्यामुळे दोन्ही समाजांची लोक आमनेसामने येत आहेत. सोमवारी लक्ष्मण हाके पुण्यात आले असता त्यांनी मद्यपान केल्याचा आरोप करत मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव घातला. हाकेंना जाब विचारत मराठा आंदोलकांनी एक मराठा लाख मराठा तसेच मनोज जरांगे पाटील यांच्या नावाने घोषणा दिल्या. त्यामुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. पोलिसांना हा प्रकार समजताच त्यांनी मध्यस्थी करत हा वाद मिटवला. दरम्यान मी कोणती टेस्ट करायला तयार आहे, मी मद्यप्राशन केलेलं नाही, मी दारू प्यायलोय असा आरोप करून कोणी ओबीसींचा आवाज दडपू शकत नाही. मी माझी चळवळचं काम सुरूच ठेवणार आहे असं लक्ष्मण हाके म्हणाले. मला जीवे मारण्याचा प्रयत्न झाला आहे अशी तक्रार लक्ष्मण हाके यांनी कोंढवा पोलिसात दिली आहे. दुसरीकडे हाके यांनी मद्यप्राशन करून आम्हाला शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप मराठा आंदोलकांनी केलाय. या प्रकरणी पोलिसांनी वीस ते पंचवीस मराठा आंदोलकांवर गुन्हा दाखल केलाय. दुसरीकडे लक्ष्मण हाके यांची ससून रुग्णालयात वैद्यकीय चाचणी केली असता प्राथमिक अहवालात त्यांनी दारू पिलेली नव्हती असा निष्कर्ष डॉक्टरांनी काढलाय. त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला नाही.
आणि अ, असे आरोप करून एक पंचवीस ते पन्नास मुलांचा मॉब तुम्हाला तुम्ही मीडियावरती पूर्ण महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. दोन्ही बकोट्या पकडल्या होत्या माझ्या, मानगुटी पकडलेली होती आणि मला जीवे मारण्याचा प्रयत्न, माझी एस्कॉटची गाडी माझ्याबरोबर होती आणि एक कॉन्स्टेबल म्हणजे गार्ड सुद्धा होता. त्यांना फक्त मी माझ्या मित्राच्या घरात जेवत आहे, तुम्ही खाली जावा एवढं मी सांगितलं आणि ते गेल्या गेल्या आणि त्यातला जो एक माणूस आहे तो माणूस पाच वाजल्यापासून मला अगोदर दोघं जण भेटूनही गेले. माझ्यावर त्यांनी प्री प्लॅन्ड, त्यांनी पूर्वनियोजित हा कट होता आणि जीवे मारण्याचा हा प्रयत्न होता. आणि मी आत्ता समोर आहे ना, माझ्यावर जर ड्रिंक घेतल्याचा आरोप होत असेल तर मी डिपार्टमेंट बरोबर आहे, पुढच्या गोष्टी सगळ्या होतील पूर्ण. मला बीपीचा त्रास आहे, मी गोळ्या खातोय, मला आत्ता पण माझ्या मला पाण्याचं हे झालंय, पण मी आता तुमच्या समवेत आहे ना. माझ्यावर जे आरोप आहेत ते आरोप डिपार्टमेंट बघेल, टेस्ट होतील, मेडिकल तर चुकीचं बोलणार नाही. त्यामुळे मी या सगळ्या गोष्टीला मी कुठं पळून नाही गेलेलो, मी कुठं गायब नाही झालेलो, मी डिपार्टमेंट बरोबर आहे. आता
तुम्ही मेडिकलसाठी जाणार आहात का?
तुमच्यावर एक दुसरा आरोप होतोय, दुसरा आरोप होतोय.
मेडिकलसाठी जाणार आहात का?
मी कुठल्याही गोष्टीला तयार आहे. मी पोलीस डिपार्टमेंट पासून कुठेही पळून गेलेलो नाही. मी इथं आता तुमच्या समोर आहे. विवेकाचा आवाज, ओबीसींचा आवाज, शोषितांचा वंचितांचा आवाज. जर माझ्यावर कुणी दारू पिल्याचा आरोप करून संपू पाहत असेल तर त्या गोष्टीला मी तयार आहे. मी हम्म कुठं तसा काही इव्हिडन्स असेल तर द्यावा.
गोट्यात होता असा आरोप होतो तुमचा, गोट्यामध्ये तुम्ही होता, गोठ्यामध्ये.
तसं काही कुठल्या हॉटेलमध्ये पिलो, कुठल्या बारमध्ये गेलो किंवा कुठं काय कुठं गेलो याचा एक जर इव्हिडन्स असेल तर महाराष्ट्राच्या कॅनव्हासवरती, महाराष्ट्राच्या मीडियावरती, महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात हा लक्ष्मण हाके कधीच तुम्हाला दिसणार नाही.
घटनाक्रम सांगा, घटनाक्रम सांगा.